नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 6063 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 1045 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 1894 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली 410 क्विंटल, किमान दर 1600 रुपये, कमाल दर 2750 रुपये, सर्वसाधारण दर 2000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 13,571 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये.